मी अरुण घोडके, Shivchintan शिवपूर्वकालामध्ये शिवरायांच्या जन्मापूर्वी इसवी सन सोळाशे अठ्ठावीस ते इसवी सन सोळाशे तीस या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये भीषण दुष्काळ पडला. त्याचे वर्णन रामदास स्वामींनी करून ठेवले ते असे: पदार्थ मात्र तितुका गेला, नुसता देशीची उरला. जन बुडाले बुडाले, पोटे विन गेले. बहु कष्टले कष्टले, किती एक मेले. माणसे खावाया अन्न नाही, अंथरूण पांघराय तेही नाही. कित्येक अनाचारी पडिले, कित्येक यती भ्रष्ट झाली. कित्येक ते अक्रांदली मुले बाळी. कित्येक जीवे घेतली, कित्येक जळी बुडाली, जाळली ना पुरली किती एक. भिक्षा मागता मिळेना, अवघे भिकारी जना काय म्हणावे. लोके स्थान भ्रष्ट झाली, कित्येक तेथेच मेली, उरली ते मराया झाली गावावरी. प्राणी मात्र झाले दुःखी. अशाच परिस्थितीचे वर्णन बादशाहनामामध्ये सुद्धा करून ठेवले आहे. ते असे, तो दुष्काळ पुढे तेरा वर्ष सुरू होता. इसवी सन सोळाशे तीस ते इसवी सन सोळाशे त्रेपन्न या कालखंडामध्ये दक्षिणेतून बादशाहच्या खजिन्यात एकही पैसा जमा झाला नाही. एवढेच न नव्हे तर स्थानिक प्रशासनाचा खर्च करण्यासाठी आवश्यक तेवढा महसूलसुद्धा गोळा झाला नाही. भाकरीच्या तुकड्यासाठी लोक स्वतःला विकून घ्यावायला तयार झाले होते, पण विकत घेणाराच कोणी नव्हता. एका भाकरीसाठी लोक आपल्या पदाचा त्याग करायला तयार झाले होते, पण त्याची कोणालाही पर्वा नव्हती. असे वर्णन बादशाहनामामध्ये सुद्धा करून ठेवल्याची नोंद सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.